रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
किती सांगू मी सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण तर तरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. असं आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, मूर्ती अशी साजरी ग ओठावरी बासरी, भुललेल्या सुर संगती. कोणी म्हणा गोविंद कोणी म्हणा गोपाल, कानाला नाव किती. रोज खोड्या करून बाल गोपाल जमून, रोज खोड्या करून बाल गोपाल जमून, सांज सकाळी गोपाळ काला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळासा रंगला ग खेळणारा दंगला, खेळासा रंगला ग खेळणारा दंगला, टिपऱ्यावर टिपरी पडे. लपून छपून गिरधारी मारतो ग पिचकारी, लपून छपून गिरधारी मारतो ग पिचकारी, रंगाची पडती सडे. फेर धरती दिशा धुंद झाली नशा, फेर धरती दिशा धुंद झाली नशा, रस रंगाच्या धरतीत नाला, रस रंगाच्या धरतीत नाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.